आम्ही लोकशाहीत एक आमचं एक कन्सेप्ट आॉक्टरीन ऑफ सेपरेशन ऑफ पावर्स म्हणजे किती की लॅजिस्लेचर कॅनॉट ओवरपावर द ज्युडिशरी द ज्युडिशरी कॅनॉट ओवरपावर द लॅजिस्लेचर अँड द एक्झिक्युटीव वी कॅनॉट इंटरफिअर इट सो एव्हरीबडी हेज देअर ओन पावर्स ताजे उल्लंघन जातंशे दिसता एक बिलात तरी सो असली बिलां हाडपास तकल्यो कोण दिता हाजेर विचार जाऊ गेले खेपे तुम्ही पळणार की बिलां सारकी प्रिपेर करनासतना हाडटा आनी ती विड्रॉय करची पडल्या हांव जाण एक बिल पास जाल्लें बिल परते हाडना अशें बी अशे खबर खूप जातात सो हाजेर so विचार जायनासतना बिलां हाडप बिल म्हणल्यार एक कायदो आफ्टर द बिल इज पास्ट इट बिकम्स एन एक्ट द एक्ट बिकम्स अ लॉ So there is huge implications of making laws. So we as legislators have to be responsible it's making laws. So we can't be irresponsible. We can't be we can't be uh, playing with the basic structure of the constitution. So it cannot it, be. You have been a TCP minister in the past. Yeah. How do you look at this law? Do you support it? But then it should be major changes. See, I, when I was TCP minister, I had brought this sixteen B. Because that time there were four years for the regional plan, the horizon period of the regional plan to be over. There were four years. Now we have crossed the, it has outlived its utility. 21, the original plan could have been made. We are in 24. So there is a dire need for a regional plan. So I believe all these uh, small, small changes we do by getting sections, or, although the intention may be the best, because you know you have to correct the historical mistakes that have been done in the RP 2021 in the name of rationalization. So those.

बापूय सांगता so की आमचे काय ना पण चल्याचे नाव आहा सो बापायचे आणि चल्याचे बरे आहा काय ना काय ते किदें आहा ती बांगड हांव किद्याक पळयतलो हांवें तुका सांगलां वॉट वॉट इज अवेलेबल ऑन द इंटरनेट सो तो ताजो चलो जर ताका बरो ना जाल्यार आमी किदें करुया म्हजे मनान आयिल्ले रे भुतानी म्हणून एक प्रोजेक्ट आसा वीच इज टू हंड्रेड एफ ए आर ऑन अ हील दॅट इज द प्रॉब्लेम नी किती कायद्यान ताजी ऍक्च्युली झोन पहिली चेंज केल्लो आहा हा डबल एफ आय आर दोंगरेर कसं करत हाऊ कूड यू मेक इट डबल एफ आय आर ऑन अ हील सो ऑन अ हील हाऊ कॅन यू हॅव कमर्शियल सी देर आर सो मेनी क्वेश्चन टुडेज बिल्स आर गोईंग टू थ्रो अप अ कॅन ऑफ बम्ब्स वन ऑफ देम इज देर आर ला पोरवरी लाईक कलांगूट लाईक तालीगाव दीज आर सिटीज न्ही फोर्दा इज अ सिटी हा तालिगाव इज नॉट अ सिटी फातोर्दा इज अ सिटी हा कलंगूट इज नॉट अ सिटी सो so, रिजनल प्लॅनात तांगा विलेजीस म्हणून दाखवल्या पूर्ण तांगा सिटीची हाईट जाय तिथे सिटीची अंडरग्राउंड केबलिंग जाय ता सिटीचे सिवरेज ट्रीटमेंट प्लांट जाय जर सिटीच सगळ्य सवलती जाय तुमचं पॉप्युलेशन डेटा पळोवपाक जाल्यार सिटी भशेन तुम्ही जातात पण तुमकां सिटी म्हणजे नाका किया आमदार सरपंचाक घेऊन कंट्रोल कर कसे जातले हाय टाईम यू टू लीव यू द होल थिंग मे बी गोवा इज इन नीड ऑफ न्यू सिटीज इफ ऑर्गनयजेशन इज हिंग आर बिकॉज देर आर सिटीज देन यू मे यू मस्ट एंड हॅव मोल सिटीज पहिली चारूच सिटीज मडगाव पण वास्को ताजे फुडे आता फोडे जे आहात इज ऑलरेडी गॉन इन टू ओडीपी इट्स प्लॅनिंग एरिया सो वन हेज टू अंडरस्टँड दिस कॉन्सेप्ट डेट इन द रिजनल प्लॅन दॅट इज समथिंग बट एरिया एन्ड नॉन प्लॅन एरिया नॉन प्लॅन एरिया बेसिकली द विलेजीज प्लॅनिंग एरिया सिटीज बट नॉ देट मिन्स लाईट ऑल्टरेशन एव्हरी टाईम आय फीलट इफ यू वॉन्ट टू मेक प्लॅनिंग एरियाव्ह मोर सिटीज डिक्लेअर द मेसीज किती ना तुम्हाला सगळी सवलत तांची जाय शहरांची पण शहर म्हणून टॅग नका कसे जाऊ शकता है? लँडस्लाइड पण एक स्लाइड आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीत झाले जो बिल्डर म्हणतात ते आम्ही करेक्ट करता आमच्या खात्री जावा इफ यू वॉन्ट टू हॅव ओरिजिनल प्लॅन The regional plan is the fundamental uh, backbone of the entire planning department. You have to have a regional plan. So, last question. People are unhappy yeah. that uh, the you know, non-development zones have been given for settlement. They are not against settlement, but they are unhappy with the change of zones. Which How is, do you look at this? Which is very uh, right. If NDZs are being given for settlement, then you are inviting a Vayanad. You are inviting a Vayanad. I am today going to give a case where illegal development of plots is happening in the NDZ. Zone. By showing the a very famous statue, you know, so the, those many things are there. like this. Many things are happening in Goa which should not be happening. Is the center already declared in This is the ecosystem. Yeah. So why, how you say? No, oh, center is uh, better late than never. Should have been done earlier. But I don't know. I have not studied that issue. Because mm Kal -hmm. statement mm -hmm. you, you know, certain areas it could not be. That is why they have done. But if they are ecologically sensitive, they have to be declared as ecologically sensitive. There are no uh, two ways about it. Thank you. Thank you. Thank you. Thank you. We cannot afford this alienation of lands. And you look, the CP department, IPB, industry, tourism.